अगोदर फॅट किती लागायचं वापरण्या अगोदर फॅट किती?
अगोदर वापरायच्या आधी सांगलो, 40 ते 45 दर पडायचा, आल्यानंतर 2 महिने.
दर काय लागतं आता तरी? 40चा दर झाला.
58, 60.
मग 40 रुपये कुठं आणि 60 रुपये कुठं?
SNF 10 लागतोय, 9.5 लागतोय. फॅट लागते 8.1, 8.5, 8.9.
जे अगोदर 40 रुपये दर लागायचा तो आता 60 रुपये लागतोय.
होय होय.
म्हणजे लिटरला किती रुपये दर वाढला हो?
58 60 रुपये जास्त लागत नाही.
18-20 रुपये वाढले.
20 रुपये वाढले आहे की नाही? तर किती लिटर दूध आहे त्यावेळेस?
15 रुपयाचं तर.
कमीत कमी 15 रुपये दर. बरं ठीक आहे.
होय होय.
किती लिटर दूध आहे आता सध्या?
आता सध्या वासरांसकट धरलं तर डेअरीला घालतोय ते दोन टायमाचं 16 लिटर आहे.
16 गुणिले 15.
225 रुपये होते तर.
पर डे 225 रुपये वाचले. मिल्क चार्जर खर्च किती आहे आपला? 100 ग्रॅम 40 रुपये धरू, 225 मधनं 220 मधनं 40 रुपये गेले, 180 रुपये पर डे आपल्याला वाढवून मिळते.
होय होय.
मिल्क चार्जर फुकट आहे का विकत आहे? फुकटच म्हणायला पाहिजे, आहे का नाही? म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांचं सर काय म्हणतात की मिल्क चार्जर हे महागडा आहे, परवडत नाही. त्याबद्दल तुमचं मत काय?
लोकांचं कसं झालंय, वापरून दूध कमी आलं की तिथं परवडना तसं.
ह्या दरात जर बघायला गेलो 40 रुपये म्हशीचं दूध परवडत नाही, तर मिल्क चार्जर वापरल्यामुळे 15 ते 20 रुपये वाढवून मिळाले ना सर.
होय होय.
जर अभ्यास केला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने, बारीक सारीक जर विचार केला तर हे मिल्क चार्जर फ्रीमध्ये मिळते.
दोघा तिघांनी तसं वापरलं की नाही, कधी एक याल्यानंतर एक टाइम होती.
किती दिवसात?
लगेच त्यांना मी दिलं, तीन पाकिट वापरली त्यांनी. आता कंटिन्यू दोन टाइम आहे, पण त्यांनी वापरायचं बंद केलं. त्याची रेग्युलिटी लावली आणि बंद केली.
जे एक टायमर होती आली,
याल्यावर 15 दिवसात एक टाइम होती.
आली आणि जेव्हा मिल्क चार्जर वापरल्यावर दोन टायमवर गेली.
होय होय. मिल्क चार्जर तीन पाकिट वापरली त्यांनी माझ्याकडे.
बर, दोन टायमवर झाली,
लगेच 4 दिवसात एक टाइम दोन टाइम आली कंटिन्यू दोन.
आली. मग नंतर त्यांनी काय आणि बंद केलं. म्हणजे कसं आहे बघा, गाडी बंद पडूस तर मिस्त्रीकडे जायचं आणि गाडी एकदा चालू झाली त्या मिस्त्रीला विचारायचं हे असं कोण चालेल का?
नाही, पावडर वापरलं नाही. हा, ते नाही नाही चाललं.
जे आपण सातत्य केलं त्यात आपल्याला फायदा झाला आहे का नाही?
होय होय.